शांतिराज फाउंडेशनतर्फे शिक्षक दिन उत्साहात साजरा, निवृत्त व कार्यरत शिक्षकांचा सत्कार. शांतिराज फाउंडेशनच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त शहरातील निवृत्त आणि सध्या कार्यरत असलेल्या शिक्षकांचा विशेष सत्कार करण्यात आला. पिंपळनेर शहरातील महावीर भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात शिक्षण क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. या वर्षीच्या कार्यक्रमात आपल्या सानिध्यातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देणाऱ्या किंवा इतर महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या शिक्षकांना प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह आणि शाल श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश समाजाच्या जडणघडणीत शिक्षकांनी दिलेल्या योगदानाला आदराने स्वीकारणे हा होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री किरण बर्गे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात शांतिराज फाउंडेशनचे अध्यक्ष श्री धनराजजी जैन आणि सर्व पदाधिकारी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यावेळी शहरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याच कार्यक्रमात खंडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या नामसप्ताहात देवी देवतांच्या सजावटीचे वहन आणि पायदळी सोंगे यासारख्या स्पर्धांमधील विजेत्यांना रोख रकमेसह बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. तसेच सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शांतिराज फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आपणा सर्वांना नमस्कार. मी शांतिराज फाउंडेशनतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज दिनांक पाच सप्टेंबर शिक्षक दिन. या शिक्षक दिनानिमित्त आपणा सर्वांना येथे उपस्थित झालेले गावातील सामाजिक, राजकीय व इतर सर्व क्षेत्रात काम करणारे सर्व महानुभाव, सर्व भावा बहिणींना मी आज आपले स्वागत करतो. आजच्या या शिक्षक दिनानिमित्त ज्यांनी ही शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली असे महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांना आधी त्रिवार वंदन करतो, त्यांचं भावपूर्ण पुण्यस्मरण. शिक्षणाचे महत्व ओळखून देशात ज्यांनी शिक्षणाची खरी मुहूर्तमेढ रोवली अशा या महामानवांचं त्रिवार वंदन. आणि या शिक्षक दिनानिमित्त आम्ही आमच्या शांतिराज फाउंडेशन तर्फे एक उपक्रम जो राबवला की या परिसरातले, या गावातील रिटायर झालेले, जे स्वेच्छानिवृत्ती घेतलेले, त्याचबरोबर आता कार्यरत असलेले आपले महत्वपूर्ण शिक्षक ज्यांनी आपलं सामाजिक योगदान शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या तरुण वर्गाला दिलेलं आहे, अशा शिक्षकांचा आपण बहुमान करावा आमच्या या शांतिराज फाउंडेशन तर्फे आम्ही ठरवलं आणि तो आज बहुमान त्यांचा आम्ही येथे करत आहोत. त्यांचा खरा सत्कार हा काही शिक्षकांचा स्वेच्छानिवृत्तीनंतर जो होत आहे, त्यांनी जे जे विद्यार्थी घडवले आज ते सगळ्या सगळ्या अलग अलग ठिकाणी अलग अलग प्रकारच्या क्षेत्रात खूप पद्धत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत.
त्याचबरोबर त्या शिक्षकांना त्यांचं उर्वरित आयुष्य हे अतिशय सुख समाधानाचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. व त्याचसोबत दुग्ध शर्करा योग म्हणजे आपला पिंपळनेरचा जो नाम सप्ताह परमपूज्य खंडोजी महाराज यांची एकशे सत्त्याण्णव जयंती या निमित्ताने आपण दरवर्षी साजरा करतो. अतिशय उत्साह संचारतो. जवळजवळ एक महिन्यापासून या सप्ताहाची जी सुरुवात असते याच्यात अनेक प्रकारचे आरास पौर पौराणिक आणि त्याच्याबरोबर आत्या आत्ताच्या काळामध्ये जे समाज प्रबोधन करण्याचं काम करतात असे आरास वेगवेगळ्या वेशभूषांमध्ये अनेक देवी देवतांचे जे त्यावेळेस झालेल्या काही घटना, त्यावेळेस झालेले काही इव्हेंट हे त्या माध्यमातून आपण सादरीकरण वहनाच्या माध्यमाने करतो. त्याचबरोबर येथे पायदळी सोंगांची जी एक महत्वपूर्ण एक गोष्ट जी घडते की बुवा समजा नृसिंह अवतार आहे, कालिका माता आहे, त्याच्यानंतर गणपती आहे, गणप गणेश चतुर्थीच्या दिवशी असे वेगवेगळ्या पद्धतीने सोंगांचा एक रात्रभर जो एक उत्साह चालतो त्या उत्साहामध्ये अनेक तरुणांचा सहभाग अतिशय प्रामुख्याने खूप आनंदाने असतो. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न बाळगता आपल्या गावासाठी, आपल्या मायभूमीसाठी आपण हे करतो. अशी ही उज्ज्वल परंपरा असलेलं आमचं हे पिंपळनेर गाव. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाचं आगमन व परमपूज्य स्वर्गीय श्री लोकमान्य टिळक टिळक यांनी या गणपतीची जी एक सुरुवात केली आणि दहा दिवस जो हा उत्सव आपण पूर्ण महाराष्ट्रभर साजरा करतो, नव्हे तर सगळ्या देशात, नव्हे तर सगळ्या जगात हा साजरा केला जातो. अशा या गणपती बाप्पांनाही पूर्ण त्यांचे त्यांनाही मी भावपूर्वक नमन करतो. त्यांच्याही आरासाच्या बाबतीत या गावामध्ये अनेकांनी अथक प्रयत्न करून त्यांचे आरास समोर मांडले. त्या आरासांच्या बाबतीतही असं ठरलं की त्यांनाही आपण काहीतरी एनकरेज करावं आणि आपल्या पद्धतीने आमच्या फाउंडेशन मार्फत त्यांना एक सर्टिफिकेट.